खरं तर आता दिवाळी सण सुरू आहे आणि दिवाळी सण म्हटलं की खरेदी तर येणारच आणि त्या अनुषंगाने आपण आज आला आहोत पिंपरीतील सुप्रसिद्ध अशा BABA 2, त्याचबरोबर रॉयल BABA 7 या मोबाईलच्या शोरूममध्ये. खरं तर पिंपरी चिंचवड शहरातील हे नामांकित शोरूम आहे आणि या ठिकाणी दिवाळीनिमित्त आज आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ग्राहक वर्गाने या ठिकाणी खरेदीसाठी गर्दी केलेली आहे. या शोरूममध्ये आपण पाहतोय गेल्या अनेक वर्षांपासून दिवाळीनिमित्त या ठिकाणी खास सवलती ज्या आहेत ते येणाऱ्या ग्राहकांसाठी आहेत. स्वतः आपल्यासोबत या शॉपचे प्रोप्रायटर जिगर भाटी आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत.
पिंपरी चिंचवडीचे सगळे आपले कस्टमर, माझे जे सगळे महानुभाव, सगळ्यांना मी हार्दिक दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. पिंपरी चिंचवड आणि पुणे शहरांचं सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा दिवाळीच्या. आपल्या इथे 490च्या खरेदीवर आपली पार्किंग सेवा आपण मुफ्त केलेली फोर व्हीलरसाठी. आणि आपण आता बोटमध्ये एक बोटचा नेकबँड आहे, कंपनीचा 1000 रुपयाचा रेट आहे, आम्ही त्याला 700 रुपयाला डिस्काउंटमध्ये दिवाळीच्या ऑफरमध्ये करून दिलेला. त्याची ऑफरची डेट 18 ते 22 पर्यंत आहे. आणि आपण जे आपला मोबाईलचा ऑफर आहे, विवोचा आपण ब्रँडेड जो काम करतात त्याच्यात वॉरंटी कंपनीची 12 महिने आहे. 15 ते 30 पर्यंत वॉरंटी त्याची 12 महिन्यापेक्षा वाढून 6 महिने एक्सटेंड करून आपण 18 महिने वॉरंटी देतात. आणि गुगल आणि आपला इंस्टाला फॉलो केल्यानंतर आपण 10 रुपयाला हेडफोन आणि नेकबँड 149ला ऑफरमध्ये ठेवलेला आहे. तो सगळे ग्राहकांना विनंती आहे, एकदा आमच्या BABA 2 आणि रॉयल BABA 7मध्ये भेट द्या आणि आम्हाला सेवाचा मौका द्या.
तर निश्चित आपण पाहतोय ऑफरचा लाभ घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ग्राहक वर्ग आलेला आहे. मोबाईलची खरेदी असेल, हेडफोन असेल, त्याचबरोबर इलेक्ट्रिक जेवढे ॲक्सेसरी असेल त्यासाठी ते या ठिकाणी आलेले आहेत. आपली जो ऑफर पिरियड आहे तो किती तारखेपासून ते किती तारखेपर्यंत उपलब्ध आहे, याबद्दल काय सांगाल?
आपला ऑफर 15 ते 31 पर्यंत आपला ऑफर आहे आणि बाकी जे कॉम्बोचे ऑफर आहे ते आपला 18 ते 22 पर्यंत आहे ते. आणि 22ला आपण सगळ्यांना कस्टमरना 500 रुपयाच्या खरेदीवर एक आपण बॅग गिफ्ट देणार आहे. ते 22 तारीखला स्पेशल गिफ्टिंगचा ऑप्शन दिलेला आपण.
खरं तर त्याचबरोबर तुम्ही आणखी एक ऑफर ठेवली, आपल्या इंस्टाग्रामला फॉलो केल्यानंतर तुम्हाला हेडफोन फक्त 10 रुपयात मिळणार आहे. मात्र या ठिकाणी जे ग्राहक मोबाईल घ्यायला येतात, मोबाईलची किमती महाग असतात, त्यांच्यासाठी या ठिकाणी काय सवलती, EMI आहे, नो कॉस्ट EMI, याबद्दल काय सांगा?
मोबाईलसाठी आपण बजाज फायनान्सचा आपण सगळं फायनान्स करतो. फायनान्सवर झिरो इंटरेस्ट, आपण झिरो इंटरेस्टवर काम करतो. आणि विवोच्या मोबाईलवर 101 रुपया, आपण 101 रुपया डाऊन पेमेंटवर मोबाईल भेटतात. बाकीचा मोबाईलचा 499चा डाऊन पेमेंटवर मोबाईल भेटणार आहे. आणि त्याचा आपण मोबाईलचे सगळे मतलब एका मोबाईलवर आपण पाच पाच गिफ्ट देते आणि मोबाईलला गिफ्ट मोबाईलच्या प्रमाणे कस्टमर जे आवडतो तो घेऊ शकता. आम्ही गिफ्ट ठेवलेल्या चॉईसमुळे ते पाच गिफ्ट काय पण घेऊ शकतात ते.
निश्चितच या ऑफरचा लाभ भरपूर नागरिकांनी घेतलेला आहे. मात्र ज्यांच्यापर्यंत ऑफर पोहोचून आहे त्यांना काय आव्हान कराल, त्यांना काय रिक्वेस्ट कराल?
सगळ्या कस्टमरना एकदा बाबा टू आणि रॉयल बाबा सेवन तुम्ही भेट द्या आणि त्यांचे सर्व्हिस क्वालिटी आणि बघून घ्या एकदा. आणि चांगली क्वालिटीचं आम्ही हे ब्रँडेडमध्ये सगळं काम करतात आणि सगळे ब्रँडेड मोबाईल, ब्रँडेड ॲक्सेसरी आणि आयफोनचा प्रीमियम कव्हरचे आपण आपले होलसेल विक्रेता आहे आणि सगळ्या कस्टमरना सहकार्य करतात. आणि एकदा बाबा टू आणि बाबा रॉयल बाबा सेवन तुम्ही भेट द्या आणि तुमच्या सेवाला आम्ही आभारी आहे.
निश्चित आपण पाहतोय आपल्यासोबत बाबा टू त्याचबरोबर रॉयल बाबा सेवन या शोरूमचे प्रोप्रायटर जिगर भाटिया होते. त्यांनी देखील जे ऑफर या शोरूममध्ये दिवाळीनिमित्त आहे त्याचा पाडा वाचून दाखवला. तर लवकरात लवकर ग्राहकांनी या शोरूमला भेट द्यावी व दिवाळीच्या ज्या खास सवलतीची ऑफर आहे त्याचा लाभ घ्यावा. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर बाबा टू आणि त्याचबरोबर बाबा रॉयल सेवन या इंस्टाग्राम पेजला जर तुम्ही फॉलो केलं तर या ठिकाणी तुम्हाला हेडफोन जे आहे ते फक्त 10 रुपयात ब्रँडेड हेडफोन मिळणार आहे. तर लवकरात लवकर तुम्ही देखील या शोरूमला व्हिजिट द्या आणि दिवाळीच्या या खास सवलतीचा लाभ घ्या. व्हिडिओ जर्नलिस्ट मानवता शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी.